ऐका ऐका, पुढचं अर्ध सांगून तुम्ही आता सांगितल्यावर मी काय बोलणार आहे. आज या सगळे कामं या ठिकाणी करत असताना आपल्याला बऱ्याच वेळाला या लाईटच्या प्रश्नाविषयी हा गंभीर मोठा प्रश्न आहे. त्या ठिकाणी निर्देश दिल्यानंतर सगळ्यांना 8 तास लाईट तर मिळणार आहे. शिवाय त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांना मी लगेच प्रश्न केला होता की आम्हाला या मतदारसंघासाठी अजून डीपी पाहिजे. त्यांनी इमिजिएट सांगितलं किती पाहिजे डीपी. मी म्हणलं आपलं घाबरत घाबरत एवढे काय मिळत नाही ते डीपी. मी म्हणलं द्या 200-300 डीपी. ठीक आहे, 300 डीपीला किती लागतात पैसे? मी म्हणलं 10 कोटी रुपये दिले. म्हणले 10 कोटी रुपये. म्हणजे त्यावेळेला असं वाटायला लागलं, अरे 300 मागितलं जरा चुकलं काही माझं, 500च मागायला पाहिजे होतं. पण ते आपला हव्यात संपत नाही. पण 300 डीपी त्यांनी इमिजिएट दिले आणि 300 डीपी हे इमिजिएट दिल्यामुळं आज जवळजवळ आता DPDC मधून सुद्धा 100-200 डीपी, 101 डीपी तरी येतील. 400 डीपी जरी आले तरी 400 डीपीतून जवळजवळ 102 गाव आहेत. त्यामुळं प्रत्येक गावाला म्हणजे बारीक मोठी गावं 1, 2, 3, 4 असे काय डीपी जेवढे येतील तेवढे आपण या निमित्तानं पुढच्या काळात देऊ. आणि आता परिस्थिती अशी आहे, प्रत्येक डीपीवर हा डबल डबल सर्किट आहे, एवढा लोड आहे की लोड असतोय तुमचा 5चा त्या डीपीवर, आणि आकडा किती जायचा ती काय सांगायचं नाही. मग आणि कार्ड म्हणून सांगायचं कोणाला, कोणी वाईटपणा घ्यायला, जळला डीपी काय हरकत नाही, सगळेजण उपाशी बसू, पण सांगायचं नाही. त्यामुळं ती सांगायचं अवघड असल्यामुळं डीपीची सुद्धा समस्या ही खूप गंभीर आहे. त्यामुळं डीपी देऊन ही समस्या सुटणार नाही. त्यासाठी आपल्याला या निमित्तानं जी शासनानं जी धोरण केलंय की कृषी पंप हे सोलरवर झाले पाहिजेत. आता नवीन कनेक्शन त्या ठिकाणी द्यायचं बंद आहे आणि ज्या ज्या ठिकाणी हे आकडे वगैरे जे आहेत त्या सुद्धा शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण आता या अधिवेशन माझं मार्च झाल्यानंतर एप्रिल किंवा मेच्या दरम्यान आपल्याला एक शेतकऱ्यांचा मेळावा म्हणजे सोलरचे अधिकारी, सोलर बनवणाऱ्या कंपन्या आणि शेतकरी असा सगळ्यांचा मिळून एक मेळावा घेऊ आणि मेळावा घेतल्यानंतर सुद्धा आपण या निमित्तानं शेतकऱ्यांचा सोलर कृषी पंपाच्या बाबतीत तेवढा अवेअरनेस नाहीये, तेवढं लक्षात आलं नाही. त्यामुळं आपल्याला हे जर सोलर पंप त्या ठिकाणी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जर घेतले तर त्या शेतकऱ्यांना म्हणजे तोही फायदा होईल. म्हणजे दिवस उगवला तिकडे मोटर चालू, दिवस मावळला तिकडे मोटर बंद. ही अशा पद्धतीनं जर सोलरवर कृषी पंप झाले, आता आपल्याकडे सगळे ती मी मुख्यमंत्री महोदयांशी अधिकाऱ्यांशी चर्चाही केली की आमच्याकडे जवळजवळ आता हे सोलर पंप 250-300 फुटाच्या खाली पाणी खेचत नाहीत, ही सुद्धा कल्पना आहे. परंतु आता नवीन बुस्टर पंप म्हणून आहेत ते सुद्धा त्यांनी केलेले आहेत. 700-800 फुटावरची सुद्धा बोरचं पाणी ते खेचू शकते, असे सुद्धा बुस्टर पंप त्या सोलरच्या कृषी पंपावर या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. त्यामुळं आपला आता 800 फुटाच्या तर खाली कुणाचं बोर नसेल मला वाटतं पटकन. होय तात्या, तात्या एकट्यासाठी मग एखादं कनेक्शन द्यायला लागेल, तात्याला टीपी द्यायला ठरलाही आता. तर सगळ्याला हे या ठिकाणी जर हे कृषी पंप जास्तीत जास्त झाले तर आपल्याला डीपीवरचा सुद्धा लोड कमी होणार आहे, या आकड्याची संख्या बी कमी होणार आहे. त्यामुळं डीपीवरचा लोड आला कमी तर वर्ष 2 वर्षापर्यंत डीपी जळणार नाही, लोड कमी होईल. आणि रानामधून ज्या ज्या गोष्टी ज्या अडचणीच्या आहेत त्या सगळ्या लोकांना या ठिकाणी त्याचा फायदा होईल, अशा पद्धतीची योजना सुद्धा आपण या निमित्तानं करतोय. शिवाय दूध दराच्या बाबतीत सुद्धा ते सरकार आता सध्या बघितलंय, लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला आपण बघितलं दूध दर हे कोसळले होते, परंतु आता दूध दर स्थिर करण्यामध्ये सरकार यशस्वी ठरलेला आहे. जवळजवळ 37-38 रुपये का वाढला अजून 1-2 रुपये, संतोषराव किती आहे? 38च आहे. म्हणजे चांगला दर या ठिकाणी दूध दराच्या बाबतीत सुद्धा या निमित्ताने मिळतोय. शिवाय अतिवृष्टीच्या काळामध्ये सुद्धा आता आपल्या पाटकळमध्ये सगळ्याला माहित आहे की आपल्या पाटकळमध्ये अतिवृष्टीमध्ये किती पाऊस पडला, किती नुकसान झालं हे प्रत्येक शेतकऱ्याला माहित आहे. आणि आपल्याला अनुदान या ठिकाणी सरकारने जवळपास सरसगट देण्याचं म्हणजे या तालुक्याला 84 कोटी रुपये अनुदान देण्याचं अतिवृष्टीमध्ये सरकारने केलेलं आहे. म्हणजे ज्याचं नुकसान किती झालंय हे न बघता जवळपास सगळ्यांनाच हे देण्याचं अनुदान काम हे सरकारने केलेलं आहे. आपण त्यावरती काय आता जास्त भाष्य करणं उचित नाही. लाडकी बहीण योजना सुद्धा त्या सरकारनं अविरत त्याच्यावरती बरेचशा विरोधकांनी सांगितलं ही इलेक्शन पुरती आहे, परंतु आज मी आपल्याला सांगू इच्छितो की लाडकी बहीण योजना ही या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ जोपर्यंत आहेत तोपर्यंत 100% बंद पडणार नाही. आमच्या लाडक्या बहिणा देवाभाऊंच्या, त्या देवाभावाने आमच्या या सगळ्या लाडक्या बहिणींना दरमहा 1,500 रुपये देण्याचं काम हे सरकार करतंय आणि यापुढेही करेल. शिवाय एवढ्यावर बी हे सरकार गप बसत नाही. आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना, महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना एसटी मध्ये सुद्धा सवलतीच्या दरामध्ये एसटीचा प्रवास करण्याचं सुद्धा या ठिकाणी काम करतंय. शिवाय मुलींना मोफत शिक्षण देण्याचं सुद्धा काम हे सरकार करतंय. आज आपण सगळं हे बघत असताना या सरकारच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी खंबीरपणे राहिलं पाहिजे. सगळ्यात मोठा महत्वाचा प्रश्न म्हणजे या निमित्तानं आपल्या जीवाभावाचा, आता मोरे सरांनी सांगितलं की सगळ्यात जीवाभावाचा आपला प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे. कोण दादा म्हणतोय मधनं?
जरा थांबा, सगळं झाल्यावर. तर पाण्याचा प्रश्न हा सगळ्यात मोठा आणि महत्वाचा प्रश्न आहे. बसा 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 बसा, सगळं झाल्यावर बोलू आपण. बसले जात्या. पाण्याचा प्रश्न हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. बंधूंनो, आपण राजकारणामध्ये केलं, कधी कधी या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित आहे. मी आता कोणाचं नाव घेणं करणं म्हणत नाही. राजकारणामध्ये आपले मतभेद झाले असतील, राजकारणामध्ये आपण एकमेकाला विरोध झाला असेल, राजकारणामध्ये एकमेकाच्या विरोध कुठे उभारला असेल, आता सगळं या ठिकाणी आपल्याला सोडलं पाहिजे. त्याचं कारण आपण राजकारण करायचं कशासाठी? गावाचा विकास झाला पाहिजे, गावातल्या लोकांचं अर्थकारण बदललं पाहिजे, गावातले आपली जी येणारी पिढी आहे या येणाऱ्या पिढीला सुद्धा चांगली दिशा देण्याचं काम झालं पाहिजे, गावातली आपली मुलं गावात राहिलं पाहिजे, पारंपरिक व्यवसाय शेती केला पाहिजे, नवीन उद्योग केले पाहिजेत, आपली पोरं आपल्या पायावरती तयार झाली पाहिजेत आणि आपल्या पायावरती तयार होऊन आपल्या कुटुंबाचा आणि या गावाचा गावगाडा सुद्धा आपल्या मुलांनी वडला पाहिजे. ही भूमिका प्रत्येक त्या ठिकाणी कुटुंबकर्त्याची ही 100% असते. परंतु आज हे सगळं असताना सरांनी सांगितलं, फुलगं मटकी खाऊन आपण काही वर्षापूर्वी जगलो, पावसाची कायम वाट बघायचो, पाऊस पडल्याशिवाय प्यायला सुद्धा पाणी नसायचं. डिसेंबर जानेवारी पासून सुद्धा आपल्याला पिण्यासाठी टँकर या ठिकाणी आणल्याशिवाय पाणी प्यायचं नाही. आज मंगळवारपासून सुद्धा हे काही अंतरावरचं गाव आहे आणि शेतीच्या पाण्याचा तर खूप लांबचा प्रश्न आहे. परंतु बंधूंनो, आपल्याला या निमित्तानं एवढं एकच सांगतो की शेतीच्या पाण्याविषयी आजपर्यंत आपल्या तालुक्यानं या ठिकाणी हा दक्षिण भाग हा दुष्काळग्रस्त भाग आहे, त्या तालुक्याने हा दुष्काळग्रस्त भागाला पाणी मिळावं म्हणून या ठिकाणी सगळे आंदोलन केली, उपोषण केले, वेळ पडला मतदानावर बहिष्कार सुद्धा आपण त्या ठिकाणी केला. तुम्हाला आठवतंय का बघा, बाटल्या लावल्या होत्या पाटकळ बसणं ते पूर्ण सगळ्या पुन्नूर याच्यापर्यंत. आपण ठीक आहे, आपण एवढे सगळे आंदोलन, उपोषण, बहिष्कार केले, पण आपल्याला मिळालं काय? आज प्रत्येकाने आपण या ठिकाणी आपण इथं आमदार केले, मंत्री केले, खासदार केले, या ठिकाणी अनेक त्या वेळेला आपण मतदान केलं गेलं, पण इथनं लोकप्रतिनिधी सगळे निवडून गेले आणि निवडून गेल्यानंतर सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी आपण बघतोय आपल्याला जी पाण्याच्या बाबतीत आश्वासनं दिली गेली आणि पाणी आणतो म्हणून सांगितलं, या तालुक्याला मीच पाणी आणणार. पहिल्यांदा पहिली योजना या तालुक्यासाठी या पाण्यासाठी निर्माण झाली बंधूंनो. ती म्हणजे तुम्हाला आठवतंय का नाही माहित नाही, पण तुम्हाला आठवणीला फक्त उजाळा करून देतो. पहिली योजना झाली तेल दोंडा, 40 दोंडा, पुढं पुढं हा पाठ आहे मग तुमची. म्हणजे तेल दोंडा, 40 दोंडा, दोड्डा नाला, गद्या गाडव, ही किती वर्ष योजना चालली? 20-25 वर्ष योजना चालली. परंतु 20-25 वर्षामध्ये या दोड्डा नाला असेल, तेल दोंडा असेल, तिथली धोंडे दगडे सगळे गुळगुळीत झाले, दगड धोंड फुटलं तरी सुद्धा पाण्याचं काय नाव आपल्या तालुक्याला मिळालं नाही. परंतु ते मृगजळाचं परत आहे. परत त्याच्यानंतर आलं पाण्याची योजना आली, 35 गावाला पाणी त्या ठिकाणी दिल्याशिवाय थांबणार नाही, अमुक करणार नाही, तमुक करणार, आता त्याच्यावर मी भाष्य करणार नाही. परंतु त्याच्यानंतर ही 35 गावची योजना आली. मग आता आपण ठरवलं, आता गडी लई निवार बोललेला आहे, म्हणले 100% पाणी येतंय हो, तुम्ही इथं भांडणं लागायची चौकात, सगळी आमची ज्येष्ठ मंडळी चौकात फेटा घालून सगळी यायची आणि मला म्हणायची, अरे पोरा पाणी बिणी येतंय का नाही, तरी सुद्धा त्यांचा विश्वास त्यावेळेला बसायचा नाही. परंतु आता गडी निभार बोललाय म्हणल्यावर 100% पाणी येणार ही सगळ्याची भूमिका झाली. आणि सगळ्याची भूमिका झाल्यानंतर आता कुठंतरी पाणी येतंय म्हणून आपल्यातली लोक बरीचशी त्यांच्या मागं राहिली. आणि मागं राहिल्यानंतर वाटत होतं, आम्हालाही वाटत होतं, आम्ही विरोध जरी केला आणि कधी मदत जरी केली असली तरी सुद्धा आपण त्या ठिकाणी पाणी येईल ही भूमिका आमच्या या दुष्काळग्रस्त भागाला दुष्काळाचा कलंक मिटेल ही भूमिका प्रामुख्याने आपली होती. परंतु त्या ठिकाणी आपल्याला राज्यपालाचं पत्र दाखवलं, टोकन आहे म्हणून दाखवलं, इलेक्शन तोंडावर होतं, माड रानावर आले विठ्ठल कारखान्याचे कर्मचारी, फक्की मारली, इलेक्शन झालं, निवडून गेल्यानंतर पाऊस पडला, पाऊस पडल्यानंतर फक्की गेली वाहून,
पाणी उलट केलं.
परत आपल्या हातात निराशा. परंतु आपण सगळ्यांनी मला मतरूपी आशीर्वाद दिला, पोटनिवडणुकीमध्ये आशीर्वाद दिल्यानंतर या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊंच्या वर आपण विश्वास, त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवला आणि त्या ठिकाणी मला या पोटनिवडणुकीमध्ये मुंबईच्या विधान भवनामध्ये पाठवण्याची भूमिका या मतदारसंघातल्या मायबाप जनतेने केली. आणि या मायबाप जनतेने केल्यानंतर त्या विधान भवनात गेल्या गेल्या त्या ठिकाणी त्या विधान भवनाच्या अध्यक्ष असतील, त्या विधान भवनाचे सदस्य असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि त्या विधान भवनाचे 288 सदस्य असतील. बंधूंनो, मी त्या ठिकाणी त्या विधान भवनाच्या सदस्यांना साथ घातली की सांगितलं गेलं, अध्यक्षांना साथ घातली. मी सांगितलं, अध्यक्ष महोदय, आम्ही दुष्काळात जरी जन्मलो असलो तरी आम्हाला दुष्काळात मरू देऊ नका, एवढी भूमिका त्या ठिकाणी विधान भवनामध्ये मांडल्या मांडल्या त्या वेळेला ताडकरणा ते खातं देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे होतं. त्यांनी ताडकरणा उठून उभारून सांगितलं, अजिबात काय काळजी करू नका, 8 दिवसाच्या आत त्या 24 गावच्या उपसा सिंचन योजनेला मी मंजुरी देईल आणि तात्काळ ही योजना चालू करेल. अशा पद्धतीची भूमिका देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली. आणि त्यावेळेला ही फाईल फिरायला चालू झाल्यानंतर त्याच्यामध्ये एवढ्या अडचणी होत्या, एवढ्या अडचणी होत्या, एवढ्या त्रुटी होत्या की प्रत्येक टेबलला गेल्यानंतर मला त्यावेळेला वाटायचं की ही फाईल मंजूर होणार नाही. प्रत्येक डिपार्टमेंटचे सेक्रेटरी, अधिकारी मला सांगायचे, तिथले सचिव सांगायचे की दादा ही फाईल काय होणार नाही, नियम आपला असा असा म्हणतोय आणि या नियमात काय बसत नाही. त्यावेळेला या फाईलच्या आणि या उपसा सिंचन योजनेच्या मागं भाडासारखं देवाभाऊ असल्यामुळं त्या ठिकाणी जिथं जिथं कुठं अडचणी ती येत राहील त्या ठिकाणी नियमामध्ये सुद्धा वेळ पडली तर बदल करून तो नियम आपल्या योजनेसाठी अख्ख्या महाराष्ट्राच्या योजनेला हा नियम लागू राहिला. आणि हा नियम लागू राहिल्यानंतर ही योजना पुढे देवेंद्र फडणवीस साहेबांनी फाईल मंजूर केली आणि मंजूर केलीच नाही नुसती तर त्याला 700 कोटी रुपये दिले. नुसते 700 कोटी रुपये देऊन थांबले नाहीत तर 700 कोटी रुपये देऊन 3 टप्प्यामधली ही योजना 2 टप्प्यामध्ये 2 टप्प्याचं काम चालू झालंय. तिसऱ्या टप्प्याचं काम येणाऱ्या काही दिवसामध्ये चालू होतंय आणि वर्षभराच्या आत आपल्या जे माळ रान आहे त्या माळ रानाला हिरवा शालू घातल्याशिवाय हा समाधान आवताडे शांत बसणार नाही. बंधूंनो, विरोधक इथे येणार आहेत, टीका टिप्पणी करणार आहेत, आमच्यावरती टीका करून त्या ठिकाणी मताचा जोगवा मागणार आहेत. त्यामुळं आपले मतभेद हे थोडस विसरून जाव्या, गट तट विसरून जाव्या आणि गट तटाचं राजकारण करण्यापेक्षा आपल्या पिढ्यानं पिढ्या पुढच्या भविष्यामध्ये आपण सगळेजण त्या ठिकाणी येणाऱ्या पिढ्या सुद्धा आपल्याला चांगलं म्हणलं पाहिजे, चांगल्या कामाच्या पाठीमागं आपण सुद्धा राहिलं पाहिजे. जी भूमिका राजकारणामध्ये एखादे काम जर झालं तर खरं म्हणजे मोठं मन लागतंय, आपण ते ऍक्सेप्ट केलं पाहिजे. त्या भूमिकेच्या सुद्धा प्रामाणिकपणे लोक काय म्हणतात काय नाही ह्याच्यापेक्षा सुद्धा आपण आपली भूमिका ही प्रामाणिक ठेवली पाहिजे. जे करतंय ते करतंय, जे करत नाही ते करत नाही. कारण ह्या योजनेच्या बाबतीत सुद्धा आपल्या ह्याच चौकामध्ये मला सुद्धा त्या ठिकाणी बऱ्याच वेळेला गाडी अडवून सुद्धा विचारलं आमच्या ज्येष्ठ सगळ्या मंडळींनी सुद्धा, दादा पाणी खरं ते आम्हाला फसवून गेलेत, आम्हाला काय खरं वाटेना. परंतु आपल्याला या ठिकाणी आपल्याला जर विश्वास नसेल, आता मोरे सरांनी सांगितलं पायपा बनवण्याचं सुद्धा काम आहे आणि गडी भादर विरोधक म्हणतात पायपा फॅक्टरी केली म्हणून काय झालं. आता काय अशी विरोधक आहेत, काय पाय पाय फॅक्टरी केली म्हणून काय, आता रस्ता केला, एवढा रस्ता केल्यानंतर विरोधक सांगणार दोन खड्डे पडले तिथं, कसला रस्ता केलाय, करू दे बाबा. काही जण असे बी असणार आहेत सरपंच, अरे तुझ्या वस्तीला रस्ता केलाय, बर मग केला, अरे नाही नाही आपल्या गावाला पाणी आणलंय, बर मग केलंय, अरे नाही नाही आपल्याला या ठिकाणी डीपी दिलाय, मग दिलाय, पुढं अरे बाबा इथल्या तारा सगळ्या पडल्या होत्या तिथं केबलिंग केलंय, चांगलं केलंय, बर केलंय, मग हे असली चार पाच असणार आहे. त्यामुळे असल्याकडे लई लक्ष, मग म्हणणाऱ्याकडे लक्ष देऊ नका. जे आपलं काम करतंय, प्रामाणिकपणे सेवा या गावाची करतात, त्यांच्या खंबीरपणे आपण पाठीमाग राहिलं पाहिजे. हे सरकार आपल्या सगळ्यांच्या पाठीमाग आहे, हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीमाग आहे, आमच्या लाडक्या बहिणीच्या पाठीमाग आहे, युवकांच्या पाठीमाग आहे, या गावातल्या सगळ्या जनतेच्या पाठीमाग आहे बंधूंनो. आणि आपल्याला सुद्धा आमच्या दोन्ही भगिनी ह्या चांगल्या उमेदवार मिळालेल्या आहेत, कमी भाषिक कमी आहे आणि ते खरं म्हणजे काम जास्त करणारे आहेत. त्यांना सामाजिक आणि या ठिकाणी लोकांची सेवा करण्याची मनापासून तळमळ आहे आणि नक्कीच त्या चांगलं काम करणाऱ्या दोघी आमच्या भगिनी आहेत. आपण सुद्धा या ठिकाणी यांच्या पाठीमागे राहिलं पाहिजे, त्यांना मतरूपी आशीर्वाद दिला पाहिजे. आणि आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपण सुद्धा येणाऱ्या 7 तारखेला त्यांचं चिन्ह आहे कमळ, त्या कमळासमोरील त्या ठिकाणी बटन दाबून भरघोस मताने त्यांना निवडून द्यावं, एवढीच या ठिकाणी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आज आपल्या गावचे सरपंच ऋतुराज बिले यांचंही या ठिकाणी वाढदिवस आहे, त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी शिर्शीचे सरपंच आमचे बाबासाहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी हे या ठिकाणी आपल्या गटामध्ये प्रवेश करतात, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. या पुढच्या कालावधीमध्ये बाबासाहेब आणि तुमचे लल्लू आमचे सगळे सहकारी, बाबूराव तुम्ही बी आहे, सगळीजण तुम्ही कुठलीही चिंता करू नका. तुम्ही जिथं बोट ठेवल ती तेवढा निधी मी देण्याचं काम या ठिकाणी करीन. कुठल्याही पद्धतीनं आज तालुक्यामध्ये तिथं सुद्धा दोन गट, सरपंच बरोबर आहे का, एकत्र आलीत म्हणू का नाही, परत अजून काय तर म्हणणार यायला आमदार बोलून गेलंय, माझं माझं चाललंय चाललंय म्हणू का नाही? बाबासाहेब म्हणणार आमदार एवढे मोठे मोठे सभेत बोलले, लोक कुठे आहे ती, तुमच्या जीवावर मी बोलणार आहे म्हणू का? पाटकळमध्ये सुद्धा दोन्ही गट एकत्र येऊन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मतदान होईल याची अपेक्षा मला आहे. आणि जास्तीत जास्त आता किती आकडा काही सांगणार नाही, तसं शिर्शी गावामध्ये सुद्धा एक चांगला निर्णय तुम्ही घेतला, हा स्वागतार्ह निर्णय घेतला. मला या निमित्तानं खरं म्हणजे अतिशय आनंद होतोय. सरपंच, मला असं वाटत होतं की माझ्या हयातीत सुद्धा, कारण आपल्यामध्ये एवढे द्वेष निर्माण केले होते, एवढे द्वेष निर्माण केले होते आणि राज्यकर्त्याला ते बरं असतंय. एक पार्टी कर तुमच्यात दुफळी झाली, एक तिकडे गेलं तर एक इकडे येतंय.
मी निम्म निम्म्यावर होतंय. तर ही राज्यकर्त्यांनी आतापर्यंत केलंय. आपलं मिटावं, गुन्ह्या गोविंदांना नांदावं, एकमेकाची डोकी फोडू नये, एकमेकाचं बाबा ठीक आहे राजकारण आहे, एखादं इलेक्शन मैत्रीपूर्ण लढलं ठीक आहे, परंतु कायमस्वरूपी गावात युद्ध अवस्था आता काय काय ठिकाणी म्हणजे लग्नाला मैतीला सुद्धा जाणार नाही असंच त्या ठिकाणी द्वेष निर्माण झालेले आहेत. परंतु मला या ठिकाणी आनंद होतोय, त्या तालुक्यातले जवळजवळ 23-24 गावं, आपलं आता 24-25वां गाव असेल शिर्शीचं, म्हणजे सगळ्या गावांनी अतिशय आनंदाने या ठिकाणी विचार केला की सगळे गटतट एकत्रित येऊन विकासाच्या पाठीमागे तुम्ही सगळेजण राहिला. तुमचं सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. या ठिकाणी या पुढच्या कालावधीत कुठल्याच पद्धतीनं निधीला आणि कामाला मी कमी पडणार नाही. जेवढा निधी लागल तेवढे माझे काही 100-200 हेलपाटे होत्या मुंबईला, तेवढे हेलपाटे करून त्या ठिकाणी आपल्याला या निमित्तानं 100% आपण प्रयत्न करू, विकासाला ही गती देऊ. पाटकळ ते खोमनाळ रस्त्याचं डांबरीकरण आहे, काय झालं आपल्या मधल्या रस्त्याचं आहे हा? ठीक आहे, मी बघतो काय झालं ते, काय अडचण असली तर करून घेऊ, काय अडचण नाही त्याला. तर सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि सगळ्यांनी 7 तारखेला भरघोस मतांनी आपल्या कमळाला करावं ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर आपल्या नगरीचे लोकनियुक्त युवा सरपंच आदरणीय ऋतुराज दादा बेले पाटील साहेब यांचा वाढदिवसानिमित्त आदरणीय दादासाहेबांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार होईल आणि यानंतर काही भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश होतील. सुरुवातीला ऋतुराज दादांचं अभिष्ट चिंतन आदरणीय दादासाहेबांच्या शुभहस्ते या ठिकाणी होईल. ऋतुराज दादांना बसून घ्या जरा 2 मिनिट थांबा, यानंतर आपण पक्ष मामा बसा. वाढदिवसाच्या निमित्तानं ऋतुराज दादांना निरोगी व आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभो हीच ग्रामदैवत श्री सिद्धनाथ चरणी प्रार्थना करून आपणा सर्वांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊया. आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा व्यक्त करू. यानंतर आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय पाणीदार आमदार आदरणीय दादासाहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून ग्रामपंचायत शिर्शी नगरीचे काही सहकारी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश करतायत. त्यामध्ये सर्वप्रथम शिर्शी नगरीचे माजी सरपंच ज्येष्ठ नेते आदरणीय बाबासाहेब गायकवाड यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी पक्ष प्रवेश होईल. दादासाहेबांना विनंती आहे की त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करावं. राष्ट्रप्रथम नंतर पक्ष आणि सर्वात शेवटी मी अशी भारतीय जनता पार्टीची विचारधारा घेऊन आजपासून बाबासाहेब गायकवाड हे आपल्या तालुक्याच्या व मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी दादासाहेबांसोबत राहतील. जोरदार टाळ्या वाजवून बाबासाहेब गायकवाड यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. यानंतर शिर्शी नगरीचे विद्यमान सरपंच आदरणीय बाबासाहेब कसबे यांचाही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होईल. त्यांचंही आदरणीय दादासाहेबांच्या हस्ते या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत होईल. यानंतर ग्रामपंचायत सदस्य प्रकाशजी घोडके यांचा सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होईल.
या ठिकाणी बाबासाहेबजी कसबे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाशजी घोडके, औदुंबरजी गायकवाड, दिगंबरजी गायकवाड, सरपंच या ना, सरपंच या.
हा सरपंच आहे.
हा, सरपंचांचा घ्या. शिर्षीनगरीचे सरपंच बाबासाहेब कसबे यांचाही भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश होतो आहे. यानंतर औदुंबर गायकवाड आपलाही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होईल. त्यानंतर दिगंबरजी गायकवाड आपलाही भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी आदरणीय दादासाहेबांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होईल. त्यानंतर सन्माननीय श्री मुकेशजी गायकवाड आपलाही भारतीय जनता पार्टीमध्ये आजच्या या दिवशी या ठिकाणी प्रवेश होतो आहे. यानंतर रघुनाथ खटकाळे आपलाही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. यानंतर बाळासाहेब मोरे आपलंही भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. सुखदेवजी गायकवाड आपलं सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. औदुंबरजी गायकवाड, दत्ता गायकवाड, लक्ष्मण कौंडुबहिरी, बाळासाहेब गायकवाड, बबन रास्ते, दादासो घोडके, सुखदेव गायकवाड, सागर गायकवाड, संभाजी सावंजी या सर्व मंडळींचा भारतीय जनता पार्टीमध्ये आपणा सर्वांच्या वतीनं स्वागत. बाळासो मोरे आपलाही आहे. चला या पुढे, या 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 पुढे चला. दत्तात्रयजी खटकाळे साहेब आपलाही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतो आहे. बबनजी रास्ते, सागर गायकवाड, संभाजी सावंजी या सर्व मंडळींचं भारतीय जनता पार्टीमध्ये आपणा सर्वांच्या वतीनं सहर्ष आणि मनपूर्वक स्वागत. आपण ठेवलेला विश्वास, आपण दाखवलेलं प्रेम येत्या काळामध्ये आपल्याला योग्य ती वागणूक, योग्य तो सन्मान देऊन आपलं भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी स्वागत होईल. त्याचबरोबर पाटखळ नगरीचे माजी सरपंच शहाजी दादा उन्हाळे यांचाही भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश होतो आहे. त्याचबरोबर शंकरजी उन्हाळे व शहाजी दादा उन्हाळे या दोघांचाही भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश होईल. या ठिकाणी पाटखळ नगरीचे हे माजी सरपंच, युवक नेते या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. थोडं थोडं पाठीमागं झालंय ते, थोडं पाठीमागे या, पुढे या या या.